नमस्ते लाडक्या भावानो, लाडक्या बहिणीनो आणि सर्व पब्लिक. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संसदेत दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला आहे. या अर्थसंकल्पात विविध क्षेत्रासाठी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या आहेत. या घोषणांचा आढावा आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काय बदल होऊ शकतात हे आपण जाणून घेऊया आणि आपण हा व्हिडिओ अगदी महत्त्वाचा होणार आहे, तर शेवटपर्यंत टिकून राहा, नाहीतर काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला समजणार नाहीत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण प्रथम पाहणार आहे निर्मला सीतारामन यांनी कर सवलतीबद्दल काय म्हणाले त्या पाहूया. वार्षिक बारा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही प्राप्तिकर, कोणताही टॅक्स लागणार नाही, ज्यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबाच्या बचतीत वाढ होणार आहे. दोन नंबर आहे कृषी क्षेत्राविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे. कृषी क्षेत्राविषयी आर्थिकरित्या संसदेत त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना सुरू करण्यात येणार आहे, ज्याचा लाभ एक पॉइंट सात कोटी शेतकऱ्यांना होईल. या योजनेत कमी कृषी उत्पादकात असलेल्या शंभर जिल्ह्यांचा समावेश असेल. किसान क्रेडिट कार्ड के सी सी अंतर्गत कर्ज मर्यादा तीन लाख रुपयावरून पाच लाख रुपये करण्यात आलेली आहे. तूर डाळ, उडीद डाळ आणि मसूर डाळ यावर विशेष लक्ष केंद्रित करून डाळीमध्ये आत्मनिर्भरता अभियान सुरू सुरू केले जाणार आहे. तीन नंबर आहे, निर्मला सीतारामन यांनी सांगितलं आहे स्टार्टअप्स आणि उद्योग स्टार्टअपसाठी दहा हजार कोटी रुपयांचा फंड उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ज्यामुळे नव उद्योगांना प्रोत्साहन बऱ्यापैकी मिळणार आहे. मेक इन इंडिया पुढे नेण्यासाठी लघु आणि मध्यम आणि मोठ्या उद्योगांना समाविष्ट करणारे राष्ट्रीय उत्पादन अभियान राबवले जाणार आहे. चार नंबर आहे आरोग्य क्षेत्रात काय बदल होणार आहे हे आपण जाणून घेऊया. देशात दोनशे नवीन डे केअर कॅन्सर सेंटर उभारले जातील. बघा, देशात दोनशे नवीन डे केअर कॅन्सर सेंटर उभारले जातील, ज्यामुळे कॅन्सर रुग्णांना चांगल्या सुविधा मिळू शकतील. मग त्याच्यामध्ये कर्करोग, दुर्मिळ आणि इतर गंभीर आजारावरील उपचारांसाठी छत्तीस जीवन रक्षक औषधांना मूलभूत सीमा शुल्कातून सूट देण्यात येणार आहे.
खूप गोष्ट महत्वाची आहे, ज्यामुळे या औषधांच्या किमतीमध्ये कमी किंमत होणार आहे. आणि पाचवा पॉइंट त्यांनी सांगितलं आहे, महिला सक्ष सक्ष सक्षमीकरण, एस सी एस टी प्रवर्गातील महिलांसाठी दहा हजार कोटी रुपयांचा फंड फंड ऑफ फंड्स तयार केला जाणार आहे, ज्यामुळे या महिलांना आर्थिक मदत शासनाला आपल्याला करता येणार आहे. सहा नंबर त्यांनी सांगितलं आहे, शिक्षण आणि तंत्रज्ञान. आगामी पाच वर्षात पन्नास हजार सरकारी शाळांमध्ये अटल टिंकरिंग प्रयोगशाळा स्थापन केल्या जाणार आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान आणि नव नवोन्मेष क्षेत्रात प्रोत्साहन मिळणार आहे. म्हणजे खूप आपला भारत देश प्रगती करण्याच्या पथावर आहे. ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये इंटरनेट सुविधा सुरू केल्या जातील, ज्यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवा नक्कीच सुधारण्यास मदत होणार आहे. सात नंबरला निर्मला सीतारामन यांनी आर्थिकरित्या आर्थिक संकल्प मांडला आहे, शहरी विकास. शहरांना विकास केंद्र बनवण्यासाठी एक लाख कोटी रुपयांचा शहरी आवाहन निधी स्थापन केला जाणार आहे, ज्यामुळे शहरी पायाभूत सुविधा आणि सेवांचा विकास होईल. आठ नंबरला निर्मला सीतारामन मॅडमनी सांगितलं आहे, इतर महत्त्वपूर्ण घोषणा काही केल्या आहेत. सुधारित उडान योजनेअंतर्गत एकशे वीस नवीन गंतव्यवस्थांनी प्रादेशिक संपर्क वाढवला जाईल, ज्यामुळे देशातील विमानसेवा नेटवर्क विस्तारित होईल. बांधकाम रखडलेली आहेत, आणखी एक लाख घरे जलद गतीने पूर्ण करण्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांच्या स्वामी निधीची स्थापना करण्यात येणार आहे. ज्यांची घरकुल अर्धवट पडले त्यांना चिंता नाहीये, त्यांच्यासाठी देखील उपलब्ध निधी शासन करणार आहे. या अर्थसंकल्पातील घोषणामुळे विविध क्षेत्रामध्ये विकासाला चालना मिळेल आणि देशातील आर्थिक प्रगतीस हातभार नक्कीच लागणार आहे. लाडक्या भावानो आणि लाडक्या बहिणींनो, आपल्या भारतामध्ये अनेक बदल होणार आहेत, जिथं आपल्याला अजून काही प्रॉब्लेम्स येत आहेत. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर अनेक ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेम्स येत आहेत, पण या सर्व सुविधा चालू झाल्यावर आर्थिकरित्या भारत देश बऱ्याचशा प्रमाणात सुधारला जाणार आहे. अनेक गोष्टी भारतात नवनवीन घडणार आहेत. मग ते मेट्रो सिटी असेल आणि हॉस्पिटल्समध्ये अनेक सेवा मिळण्यासाठी त्या सुविधा असतील किंवा घरकुल पूर्ण करण्यासाठी टॅक्स देखील कमी होणार आहे. तर ही आहे ना सर्वांना गरजू आणि महत्वाची माहिती. आभारी आहे इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. अशीच एक नवीन अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर त्या अगोदर आधी व्हिडिओला लाईक शेअर करून ठेवा, खाली कमेंट करा तुमचं म्हणणं या आर्थिक आर्थिक जे बजेट दाखवलं आहे त्यावर तुमचं म्हणणं काय आहे हे खाली व्हिडिओमध्ये द्या. चला तर आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय भारत.